सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दसक पंचक जेळरोड शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने दिनांक एकोणावीस फेब्रुवारीला होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीची जय्यत तयारी सुरू झाली आहे. त्यासाठी जेळरोड येथे भव्य मंडप व शिवाजी महाराजांच्या पुतळ्याभोवती सजावट, सुशोभीकरण व रंगमंच उभारणी याच्या कामाचा शुभारंभ व विधिवत पूजा आज दिनांक चार फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात करण्यात आली. या निमित्ताने परिसर भगवामय करण्यात येणार असून या ठिकाणी भव्य कमानी व प्रवेशद्वार उभारण्यात येणार आहे. भव्य आकर्षक देखावा व रंगमंच साकारण्यात येणार आहे. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आकर्षक व लक्षवेधी ठरणारे रंगमंचही उभारण्यात येणार आहे. शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष धनंजय लोखंडे, कार्याध्यक्ष राजेंद्र बोराडे, उपाध्यक्ष सचिन देसले, मयूर आढाव, सरचिटणीस प्रवीण पवार, खजिनदार चंद्रकांत चव्हाणके, चिटणीस मनोज लोळगे यांच्या हस्ते छत्रपती चांदीच्या मूर्तीची विधिवत पूजा करण्यात आली. या पूजेत महिलांना सहभागी करून घेतल्याने महिला वर्गात समाधान व्यक्त होत आहे. यावेळी आमदार राहुल ढिकले, माजी आमदार योगेश घोलप, Nashik रोड देवळाली व्यापारी बँकेचे अध्यक्ष दत्ताजी गायकवाड, ज्येष्ठ संचालक निवृत्ती आरिंगळे, जगदीश गोडसे, राजू अण्णा लवटे, शिवाजी हंडोरे, शरद मोरे सर, संभाजी मोरुसकर, सुनील बोराडे, रंजना बोराडे, मंगला आढाव, मीराबाई हांडगे, दिनकर आढाव, प्रशांत दिवे, बाबुराव आढाव, सागर भोजने, अजित बने, राजेश आढाव आदी उपस्थित होते.
तमाम हिंदूंचं दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्सव सालाबाद प्रमाणे मोठ्या उत्साहामध्ये या परिसरामध्ये साजरी होत आहे. जेळरोड परिसरामध्ये सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्व राजकीय पक्षांचे कार्यकर्ते हे एकत्र येऊन या ठिकाणी शिवजन्म उत्सव अतिशय मोठ्या भव्य प्रमाणामध्ये साजरा करणार आहे. या निमित्तानं आज त्या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम झालेला आहे आणि माझे या माध्यमातून आपल्याला विनंती आहे की या परिसरातील सर्व हिंदू बांधवांनी या उत्सवामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होऊन राजे छत्रपती शिवरायांचा जन्म उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करावा अशा प्रकारची विनंती करतो.
जय शिवराय. आज दसक पंचक जेळरोड शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने सुंदर असा देखावा सादर करण्यात येणार आहे. त्याचं आज भूमिपूजन इथं संपन्न झालेलं आहे आणि तमाम सर्व शिवभक्तांना दसक पंचक जेळरोड सर्वांना शिवजयंतीच्या म्हणजे सर्वांनी सामील व्हावा, खूप खूप असा सुंदर देखावा सादर करण्यात येणार आहे. जय शिवराय.
दसक पंचक जेळरोड इथं सर्व धर्मीय व सर्व पक्षीयांच्या वतीनं सालाबादप्रमाणे या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. आज या ठिकाणी भूमिपूजन सोहळा संपन्न होऊन येणाऱ्या दिवसांमध्ये एकोणीस फेब्रुवारीपर्यंत सर्व नागरिकांना अतिशय उत्कृष्ट असा देखावा या ठिकाणी बनवण्याचं काम सर्व समितीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. मी त्यांचे अध्यक्ष धनंजयजी लोखंडे, कार्याध्यक्ष राजेंद्रजी बोराडे या दोघं व त्यांची संपूर्ण टीम व त्यांना सहकारणारे सर्व त्यांचे सहकारी यांच्या यांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि निश्चितच या वर्षी सुद्धा आपल्या सर्वांना अतिशय उत्साहामध्ये शिवजयंती साजरी करण्याकरता हे लोक अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन आयोजन या ठिकाणी करतील अशीच अपेक्षा व्यक्त करतो व सर्व परिसरातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.